महाराष्ट्राच्या गावाखेड्यात अनुसूचित जाती जमातीतील बहुतांश व्यक्ती ह्या शेतकाम, मोलमजुरी किंवा तत्सम रोजंदारीतून हातावर पोट असलेल्या घटकातील एक. त्यांची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता त्यांना त्यांच्या मुलांना शाळेत पाठवून त्यांचा शैक्षणिक विकास घडवून आणणे अत्यंत कठीण जाते. महाराष्ट्र शासनाने ही परिस्थिती समजून घेत आपला आधाराचा हात पुढे केला आणि त्यांना नवं बळ दिलं आहे. अगदी ठोस उपाय म्हणून शासनाने अनुसूचित जातीतील मुला-मुलींसाठी निवासी शाळा सुरू करण्यास मान्यता दिली आहे. ह्यामध्ये मुलांसाठी वेगळ्या निवासी शाळा आणि मुलींसाठी वेगळ्या निवासी शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्याच्या Gondia जिल्ह्यातही हा उपक्रम पाहायला मिळतो.
नमस्कार, मी विनोद मोहतुरे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण Gondia. आपल्या विभागाअंतर्गत आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये 3 शासकीय निवासी शाळा अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांकरिता सद्यस्थितीत सुरू आहे. यापैकी डव्वा आणि सरांडी येथे मुलींसाठी तसेच आपल्या गोंदियातील नंगपुरा मुर्री येथे मुलांसाठी एक निवासी शाळा सुरू आहे. या तिन्ही शाळांची कॅपॅसिटी जी आहे ती प्रत्येकी 200 विद्यार्थ्यांची आहे.
ज्या निवासी शाळा Gondia जिल्ह्यात शासनाकडून उभारण्यात आल्या आहेत त्यातीलच ही अनुसूचित जाती व नवबौद्ध मुलींची शासकीय निवासी शाळा डव्वा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा Gondia. या योजनेच्या माध्यमातून डव्वा इथल्या मुलींच्या निवासी शाळेत अनेक गरजू आणि होतकरू अनुसूचित जाती व नवबौद्ध संवर्गातील मुली आता जास्तीत जास्त शिक्षणाच्या प्रवाहात सहभागी होताना दिसतायत.
सद्यस्थितीमध्ये आपल्या या शाळा वर्ग 6वी ते वर्ग 10वी पर्यंत सुरू आहे. सोबतच या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना सर्व शैक्षणिक व राहण्याच्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. आपल्या या शाळांमध्ये स्वच्छ आरोचं पिण्याचं पाणी, प्रत्येक विद्यार्थ्यांना निवासी व्यवस्था, त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यांना अंथरूण, पांघरूण, सोबतच पलंग, गादी, उशी अशा प्रकारच्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. जेवणाची देखील मोफत व्यवस्था आहे. शैक्षणिक सर्व सोयी सुविधा, मग पाठ्यपुस्तके असतील, नोटबुक्स असतील, रबर, पेन्सिल यासारख्या सर्व सोयी सुविधा या आपण इथे मोफत विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत असतो. तसेच आपल्या शाळांमध्ये अत्याधुनिक अशा science lab, math lab, language lab, सोबतच अत्याधुनिक संगणक कक्ष, आर्ट रूम, म्युझिक रूम आणि अशा प्रकारचे विविध सोयीसुविधा इथे उपलब्ध आहेत. तसेच या शाळेमधील संपूर्ण क्लासरूम ह्या देखील डिजिटल करण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण शाळा ही CCTVने कव्हर आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांची संपूर्ण सुरक्षा इथे पाहिली जाईल. सोबतच या संपूर्ण शाळेसाठी अतिशय सुंदर अशी प्रकाश व्यवस्था करण्यात आलेली आहे, जेणेकरून संपूर्ण शाळेमध्ये विद्यार्थ्यांना रात्रीच्या वेळी देखील कुठलाही त्रास होणार नाही.
स्नेहसंमेलन कार्यक्रमाचे आयोजन तसेच क्रीडा साहित्य खरेदीसाठी दरवर्षी काही रक्कम देण्यात येत आहे. विद्यार्थिनींसाठी वसतिगृहात सगळ्या सुखसोयी देण्यात आल्या आहेत, जेणेकरून शिक्षण घेणाऱ्या मुलींना कुठलीही कमतरता भासू नये. याशिवाय शासकीय वसतिगृहांमध्ये दिमाखदार भव्य दिव्य ग्रंथालय असावे, त्यामध्ये आवश्यक ती सर्व प्रकारची पुस्तकं उपलब्ध असावीत, ह्याकडेही लक्ष दिले जात आहे. वर्तमानपत्र व शिक्षण उपयोगी मासिके देखील उपलब्ध करून दिली जात आहेत. सामान्य ज्ञान, मार्गदर्शन, चालू घडामोडी संबंधित असलेले मराठी आणि इंग्रजी अंकसुद्धा उपलब्ध आहेत. मुलांनी जागतिक पातळीवर होणाऱ्या घडामोडींशी जोडलं जावं यासाठी त्यांना ग्रंथालयात योग्य ती पुस्तकं उपलब्ध करून देण्यात आली आहेत. इतरही पुस्तकं ग्रंथालयात उपलब्ध आहेत, जसं की कथा, कविता, कादंबरी, ललित, गद्य, संशोधनपर ग्रंथ इत्यादी. त्यांच्यात वाचनाबद्दलची आवड निर्माण व्हावी आणि याच वयात मुलांवर योग्य ते संस्कार घडावेत, देशात, राज्यात आणि गोंदिया जिल्ह्यात वाचन संस्कृती रुजावी आणि वाढावी, हे ग्रंथालयामागचा मूळ उद्देश.
या सर्व शाळांमध्ये अतिशय चांगला आपल्याला निकाल मिळत असून मागील अनेक वर्षांपासून सातत्यानं 100% निकाल आपल्याला इथे मिळत आहे.
शासन सर्वतोपरी मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्नशील आहे, हे अगदी स्पष्ट आहे. त्यांची ही प्रगती पाहून शासनाला निश्चितच समाधान लाभेल. प्रस्तुती जिल्हा माहिती कार्यालय, गोंदिया.